जालन्याहून एक महत्त्वाची बातमी येते. भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी केले बेताल वक्तव्य. मी तुम्हाला पैसे देऊन राहिलो, त्यांना पैसे भेटू नाही राहिले, तर मग तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहणार की नाही, असा सवाल भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी विचारला. असा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. जालन्यात प्रभाग क्रमांक 11 मध्ये विकास कामाच्या बैठकीत दानवेंनी हे वक्तव्य केले आहे. आपल्या वक्तव्यामुळे नेहमी चर्चेत असणारे दानवे पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य करून मोकळे झालेले आहेत.
देखो, मुसलमान भी अपने साथ है, आप तुम टाली बजाओ. आता तुम्ही सगळेजण जोरात आवाज देऊन सांगा, मोदीजीला प्रधानमंत्री करणार का? वर हात करून सांगा, आपल्याला भरोसा नाही बा. कोणी काही म्हणो, कोणी काही सांगो, देशातले सारे चोट्टे एक झालेत आणि मोदीजीला होऊ देऊ नका म्हणून राहिले. तुम्ही मोदीजी संग उभे राहणार का नाही? आपल्याकडे बी सारे चोट्टे एक झालेत आणि रावसाहेब दानवेला पाडा म्हणून राहिले. काहून तर मी मोदीजीचा माणूस आहे. मी तुम्हाला पैसे देऊन त्याला पैसे नाही भेटू राहिले. तुम्ही माया मागे उभे राहणार का नाही? वर हात करा, कोण कोण पाहू द्या. कशाला निवडणूक घ्यायची आणि काय करायची यार, सारे निकम.